वनवासी कल्याण आश्रमाचे युवती चेतना शिबीर JSS Raigad सहाण येथे संपन्न. डॉक्टर मेधा सोमय्या. शिबिरात JSS रायगडच्या माध्यमातून विधी साक्षरता व वारली चित्रकला मार्गदर्शन. वनवासी कल्याण आश्रम, महाराष्ट्र कोकण प्रांत कुलाबा जिल्हा यांच्या माध्यमातून Jan Shikshan Sansthan Raigad मुख्य कार्यालय सहाण अलिबाग या ठिकाणी युवती चेतना शिबीर रविवार दिनांक 12 मे 2024 रोजी हा उपक्रम राबवण्यात आला. याच उपक्रमाचा भाग म्हणून Jan Shikshan Sansthan रायगडच्या माध्यमातून उपस्थित 200 वनवासी बंधू भगिनींना विधी साक्षरता व वारली चित्रकला मार्गदर्शन देखील करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मेधा किरीट सोमय्या यांच्या प्रमुख उपस्थितीत वनवासी बंधू भगिनींना महिला सक्षमीकरण प्रेरणादायी कौशल्य विकास मार्गदर्शन करण्यात आले. तर Jan Shikshan Sansthan रायगडचे संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी उपस्थितांना वारली चित्रकला विषयावर मार्गदर्शन केले. बोर्ड मेंबर ॲडव्होकेट नीला तुळपुळे यांनी वाटेवरती काचा ग या विषयावर मार्गदर्शन केले. तसेच सहसचिव अलिबाग तालुका ॲडव्होकेट स्वाती कुलकर्णी यांनी जनजाती समाजातील स्वातंत्र्य रणरागिणी या विषयावर मार्गदर्शन केले व रुरल अँड यंग फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष social worker civil hospital Alibag Shri Sushil Saikar यांनी जनजाती समाजासाठीच्या सोयी सवलती व या विषयावर मार्गदर्शन केले. तसेच प्रणिता मगर व ॲडव्होकेट मनीषा नागावकर यांनी विद्यार्थ्यांना जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या माध्यमातून कायदेशीर नियमांचे मार्गदर्शन केले. तसेच प्रास्ताविक कुलाबा जिल्हा सहसचिव सौ लतिका दातार तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट पल्लवी तुळपुळे यांनी केले व पाहुण्यांचा परिचय व स्वागत हितरक्षा समिती अलिबाग तालुका ॲडव्होकेट रोशनी ठाकूर यांनी केले. तर आभार प्रदर्शन समारोप कोकण प्रांत महिला आयाम प्रमुख सौ ज्योतिताई पाटील यांनी केले. सदर कार्यक्रमाच्या शुभप्रसंगी संस्थापक अध्यक्षा doctor Medha Kirit Somaiya, board member advocate Neela Tulpule, Jan Shikshan Sansthan रायगडचे संचालक doctor Vijay Kokane, advocate Pallavi Tulpule, advocate Swati Kulkarni, Shri Sushil Saikar, Pranita Magar व ॲडव्होकेट मनीषा नागावकर, कोकण प्रांत महिला आयाम प्रमुख सौ ज्योती पाटील, सौ ज्योती जपे, सौ प्राची आंग्रे, सौ गौरी साठे, सौ सानिका बाम, सौ सुनंदा वाघमारे, सौ स्वाती कुलकर्णी, सौ लतिका दातार, सौ अर्चना पाटील, सौ सुनीता जोशी व वनवासी बंधू भगिनी व प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतील प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम उत्साहात पार पडला. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, अलिबाग.
ही तुमची वाडी आहे. हे काय आहे?
उपाययोजना, त्याला शासन म्हणा, दंड जे काय असेल त्याला उपाययोजना करणं हे कायद्याचं मूळ तत्व आहे आणि कायदा आहे.
आपण ते दाखवून दिलं पाहिजे की तू जरी मला बुद्धू समजत असशील, तू जरी मला मूर्ख समजत असशील, तुला जरी असं वाटत असेल की या मुलीला किंवा या बाईला काही कळत नाही, तर ती तुझी चुकीची समजूत आहे. तू 5 रुपयाची वस्तू आहे. मी.